vote chor गद्दी छोडच्या घोषणा देत खासदार rahul gandhi यांच्या नेतृत्वात मतदान चोरीच्या विरोधात बीड येथे खासदार रजनीताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राहुल सोनवणे आणि बीड तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे पाटील यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांसोबत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते हुतात्मा स्मारक पर्यंत कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे, बीड तालुका अध्यक्ष गणेश बजगुडे पाटील तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आष्टी तालुका अध्यक्ष फारुखभाई सय्यद आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. Tejwarta news network, Beed.
Gandhi ji तुम आगे बढ़ो.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
तब लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
काँग्रेस पक्षाचा.
विजय हो.
rahul gandhi तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
rahul gandhi तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
खासदार रजनीताई पाटील तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
विजय हो. विजय हो.
vote chor vote chor
गद्दी छोड. गद्दी छोड.
ह्या मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मोदी सरकार धिक्कार असो,
धिक्कार असो.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
गली में शोर है, मोदी सरकार चोर है. गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है.
गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है.
गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है.
rahul gandhi आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
rahul gandhi आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल मेणबत्त्या, मेणबत्त्या.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.